राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषादयोग, ओव्या १७६ ते २००. श्री गणेशाय नमः. तेथ स्थिर करुणिया रथु अर्जुन असे पाहतु तो दळभार समस्तु संभ्रमेसी. त्या दोन्ही सैन्यांच्या मधोमध श्रीकृष्णाने नेऊन उभा केलेल्या आपल्या रथातून अर्जुन एकवार त्या सर्व लोकांकडे बारकाईने पाहू लागला. मग देवा म्हणे देख देख हे गोत्र गुरु अशेख तव कृष्ण मनी नावेक विस्मो जाहला. कौरव सेनेकडे नजर टाकल्यानंतर तो श्रीकृष्णास म्हणाला, माधवा, अरे ते पाहिलेस का? त्या कौरवांच्या सेनेत आमचे गुरुजन अन सर्व आप्तजन दिसत आहेत. अर्जुनाचे त्या जागीचे ते तसे बोलणे ऐकून कृष्णास मोठे आश्चर्य वाटले. तो आपणया आपण म्हणे एथ काही कवन जाणे हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे. कृष्ण मनात विचार करू लागला की आता याच्या मनात नेमके काय चालले असावे, त्याच्या या बोलण्यात काय गूढ असेल? ऐसी पुढीलसे घेतु तो सहजे जाणय हृदयस्थु परी उगा असे निवांतु तिये वेळी. खरं तर कृष्ण हा देव इतरांच्या मनातले जाणणारा, तयास भूतभविष्य सर्व ज्ञात, पण तसे असूनसुद्धा त्याने मात्र काही न बोलता स्तब्ध राहण्याचा मार्ग निवडला. तव तेथ पार्थ सकल पितृ पितामह केवळ गुरुबंधु मातुळ देखता जाहला. अर्जुन त्या कौरव सेनेकडे नीट निरखून पाहत असताना त्याला त्याच्यासमोर उभे असलेले त्याचे आजे, गुरु, बंधू, काका, मामा हेच सारे स्वजन दिसले. इष्टमित्र आपुले कुमरजन देखिले हे सकळ असती आले तयांमाजी. अर्जुनाने जेव्हा आपल्याच समोर आपलेच स्वजन युद्धास उभे राहिलेले पाहिले. सुहृज्जन सासरे आणिकही सखे सोयरे कुमर पौत्र धनुर्धरे देखिले तेथ. त्यात त्याला त्याचेच जिवलग मित्र, आप्त, सासरे, नातू हेच दिसले.
जया उपकार होते केले की आपती जे रक्षिले हे असो वडील धाकुले आदि करुणी. त्याला त्या लोकांना समोर पाहून त्यांनी संकटकाळी केलेली मदत, त्यांचे त्याच्यावर असलेले उपकार हे सारे सारे आठवू लागले. ऐसे गोत्रची दोही दळी उदित जाले असे कळी हे अर्जुने तिये वेळी अवलोकिले. त्याने एकदा आपल्याही सैन्यावरून नजर फिरवली अन तो पाहतच राहिला, कारण दोन्ही सैन्यात त्याला एकमेकांसमोर युद्धास उभे राहिलेले स्वकीय स्वजन दिसत होते. तेथ मनी गजबज जाहली आणि आपैसी कृपा उपजली तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. तेव्हा आपल्याच लोकांना तसे समोर पाहिल्यावर त्याचे काळीज स्वजनप्रेमाने गलबलले. त्याच्या मनात त्यांच्याबद्दल दया, प्रेम, करुणा, आपलेपणाचा भाव जागू लागला आणि त्या साऱ्याचा परिणाम म्हणूनच की काय, पण त्याची क्षत्रिय वृत्तीच गळून गेली. त्याची वीरवृत्ती त्यास सोडून गेली. जिया उत्तम कुळीचिया होती आणि गुणलावण्य आथी तिया आणिकी ते न साहती सुतेजपणे. ज्याप्रमाणे एखाद्या कुलवंत स्त्रीला तिच्या मानीपणामुळे इतर कोणा स्त्रीचे वर्चस्व सहन होत नाही. नवी ये आवडीचेनि भरे कामुक निजवनिते विसरे मग पांडे विण अनुसरे भ्रमला जैसा. जसे नवीन स्त्रीचे रूप जाणण्यास भुलून विषयी पुरुष आपल्या प्रिय पत्नीस विसरून तिच्या नादी लागतो. की तपोबले ऋद्धी पातलिया भ्रंशे बुद्धी मग तया विरक्तता सिद्धी आठवेना. किंवा तपश्चर्येच्या बळावर ऋषिसिद्धी प्राप्त झाल्यावर जसा वैराग्यवृत्तीचा विसर पडतो. तैसे अर्जुना तेथ जाहले असते पुरुषत्व गेले जे अंतःकरण दिधले कारुण्यासी. त्याप्रमाणे त्या आपल्याच लोकांना समोर पाहून अर्जुनाच्या मनात दया जागली आणि त्याला त्या रणांगणावर आपल्या शौर्य, पराक्रम अन पुरुषार्थाचा विसर पडला. देखा मंत्रज्ञु बरळू जाय तेथ का जैसा संचार होय तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. मंत्रोच्चारात चूक झाल्यावर ज्याप्रमाणे स्वतः मांत्रिकासच भूतबाधा होते, त्याप्रमाणे अर्जुन नको त्यावेळी ममत्व मोहाने ग्रासला गेला.
म्हणोनिया असता धीर गेला हृदया द्रव आला जैसा चंद्रकळी शिवतला सोमकांतु. ज्याप्रमाणे चंद्रकिरणांच्या स्पर्शाने चंद्रकांत मण्यास पाझर फुटतो, त्याप्रमाणे अर्जुनाचे मूळचे धैर्य, क्षात्रवृत्ती, झुंजारी वृत्ती गळून पडल्या. त्याच्या मनात दयेचा पाझर फुटला. तयापरी पार्थु अतिस्नेहे मोहितु मग सखेद असे बोलतु श्री अच्युतेसी. अशा प्रकारे अतिस्नेहाने मोहित झालेला अन मनोमनी स्वकीय प्रेमाने खेद पावलेला अर्जुन हा दुःखित अंतःकरणाने कृष्णास म्हणू लागला. तो म्हणे अवधारी देवा म्या पाहिला हा मेळावा तव गोत्रवर्ग आघवा देखिला येथ. अर्जुन म्हणाला, कृष्णा, अरे मी उभय दलांतला हा सैन्यसमुदाय पाहिला तेव्हा मला तर इथे माझेच आप्त अन गोत्रच दिसत आहेत. हे संग्रामी उदित जाहले असती कीर समस्त पण आपणपे या उचित केवी होय. हे सारेजण जरी युद्धास तयार झाले असले, सज्ज होऊन समोर उभे ठाकले असते तरी त्यांच्याबरोबर आपण युद्ध करणे हे योग्य होईल का? येणे नावेंची नेणो काई मज आपणपे सर्वथा नाई मन बुद्धि ठायी स्थिर नोहे. मला या कल्पनेनेच काही सुचेनासे झाले आहे. माझे मन आणि बुद्धी दोन्ही अस्थिर, चंचल झाल्या आहेत. देखे देह कांपत तोंड असे कोरडे होत विकळता उपजत गात्रांसी. त्यांना समोर पाहून त्यांच्याशी युद्ध करायचे या कल्पनेनेच माझ्या सर्वांगास गलितपणा आला आहे. या स्वकीयांशीच युद्धाच्या कल्पनेने माझ्या सर्वांगाला कंप सुटला आहे. माझ्या घशाला कोरड पडली आहे अन सर्व गात्रे पहा कशी शिथिल झाली आहेत. सर्वांगा कांटाळा आला अति संताप उपजला तेथे बिंबला हातु गेला गांडीवांचा. माझ्या सर्वांगावर गाठा उभा राहिला आहे. माझ्या मनात अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरायला हात लुळा पडला आहे. ते न धरतची निष्ठले परी नेणेची हातोनी पडले ऐसे हृदय असे व्यापिले मोह येणे. माझ्या हातून माझी शस्त्रे कधी गळून पडली ह्याचेही मला भान राहिलेले नाही. माझे अंतःकरण या माझ्या सर्वच नातेवाईकांबद्दल मोहाने व्यथित झाले आहे.
जे वज्रापासोनी कठीण, दुर्धर अतिदारुण, तयाहून असाधारण हे स्नेह नवल. कृष्णा, वास्तविक माझे मन निष्ठुर, निश्चल असूनसुद्धा वज्रापेक्षाही माझे अंतःकरण हे कठोर असताना सुद्धा आता मात्र ते या आप्तस्वकीयांच्या मोहाने असे मोहित का व्हावे, याचे मला आश्चर्य वाटते आहे. जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवातकवचांचा ठाव फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. संजय सांगतो की ज्याने साक्षात भगवान शिवास जिंकले, ज्या अर्जुनाने निवात कवच राक्षसांना नामशेष केले, तो पराक्रमी अर्जुन इथे स्वकीयांच्या अतिमोहास बळी पडला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.